सातपुडा डोंगराच्या पर्वतरांगांच्या कुशीत डाब परिसरामध्ये थंडीचा जोर वाढत आहे. तापमानाचा पारा 0 अंशावर गेल्याने तापमान खालावत असून मंगळवारच्या सुरुवातीला दिनांक 10 डिसेंबर 2024च्या मध्यरात्रीनंतर उत्तररात्रीत पहाटेच्या सुमारास डाब परिसरात व येथील उदय नदीच्या परिसरात ठिकठिकाणी गवतावर दवबिंदू गोठून गवतावर बर्फाची चादर पसरल्याचे दिसून आले. तसेच मौली आलीपाडा, जुनवानीपाडा, देवगोईपाडा या ठिकाणी दवबिंदू तसेच माठातले पाणी गोठलेले होते. साधारणपणे जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सातपुड्याच्या डोंगरात डाब परिसरामध्ये दवबिंदू गोठतात. मात्र यावर्षी डिसेंबर महिन्यातच कडाक्याची थंडी पडल्याने सुमारे 3 आठवडे आधीच दवबिंदू गोठल्याचे परिसरात व गवतावर बर्फाची चादर पसरली असल्याचे दिसून आलेले आहे. ठिकठिकाणी वाहनांच्या टपांवर तसेच माठामध्ये, भांड्यांमध्ये पाणी साचलेले दिसून आलेले आहे. या परिसराला थंड हवेचे ठिकाण व आदिवासी भाषेमध्ये हेलो डाब म्हणून देखील ओळख आहे. एरवीपेक्षा तापमान 4 अंशापेक्षा कमी राहिल्यास दवबिंदू गोठवले जात असतात, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. सातपुड्याच्या कुशीत वालंबा डाब या ठिकाणी दरवर्षी किमान एक वेळा तरी तापमानाचा पारा 4 अंशापेक्षा कमी राहिल्यास दवबिंदू गोठण्याची प्रक्रिया सुरू होते, असे हवामान खात्यातील तज्ज्ञांनी सांगितलेले आहे. सातपुड्याच्या कुशीत वालंबा डाब या ठिकाणी दरवर्षी किमान एक वेळा तरी तापमान 4 अंशापेक्षा कमी जाऊन दवबिंदू गोठतात. तापमान नोंदीची कोणतीही संसाधने उपलब्ध नसल्याने परिसरात किती तापमान असते याबाबत निश्चित माहिती उपलब्ध होत नाही. त्यामुळे शासनाने या परिसरात तापमापक यंत्र कार्यान्वित करावे, अशी मागणी देखील या परिसरात होऊ लागलेली आहे. सातपुडा डोंगरातील डाब परिसरातील तापमान 4 अंशापेक्षा कमी होत असल्याने जनजीवन देखील विस्कळीत होत लागलेले आहे. त्याचा विशेष परिणाम शाळकरी विद्यार्थ्यांवर जास्त प्रमाणात दिसून येतो. सातपुडा डोंगराच्या डाब परिसरामध्ये विरळ वस्ती असल्याने या ठिकाणी जनतेला मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत असतात. त्यातल्या त्यात शाळकरी विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागतो. तर कुणी घरातून आजारी पडले असल्यास आरोग्य विभागापर्यंत पोचता पोचता रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना तारेवरची कसरत करावी लागत असते. सर्वत्र डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून तर जानेवारीच्या पहिल्या 3 आठवड्यापर्यंत थंडीचे प्रमाण हे जास्त असल्याने या ठिकाणी जनतेला मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागत असतो. कोणत्याही वेळेस तापमान 4 अंशापेक्षा कमी होत बर्फाच्छादित प्रदेश म्हणून ओळखला जाईल. बर्फाचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या जनतेचे नातेवाईक लांब लांबहून या ठिकाणी उपस्थित होत असतात. सूर्योदयानंतर सकाळी 8 वाजेनंतर दवबिंदू विरघळत असतात.